कण्हेरखेड तालुका कोरेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते किशोर शिंदे यांना विजयसिंह लालासू शिंदे व त्याचे 15 सहकाऱ्यांनी मिळून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. किशोर शिंदे हे श्रीमंत महादजी शिंदे शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. कण्हेरखेड येथील विकास सेवा सोसायटी, दुबार अर्ज, कण्हेरेश्वर पाणी वाटप संस्था, रेशन दुकान, बेकायदेशीर दारू विक्री, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ, ग्रामपंचायत गैरकारभार इत्यादीमधील सर्व घोटाळे भांडाफोड केली म्हणून याचा राग मनात धरून पेशाने वकील असलेल्या विजयसिंह दालासू शिंदे व त्याचे 15 सहकाऱ्यांनी मिळून बेकायदेशीर जमाव जमवून किशोर शिंदे यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. त्यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली आहे. याबाबत रहिमतपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अधिक तपास हेड कॉन्स्टेबल राहुल दत्तात्रय कणसे करत आहेत.
नमस्कार, मी किरण शितोळे, श्रीमंत महादजी शिंदे शेतकरी संघटनेचा सातारा जिल्हा अध्यक्ष. श्रीमंत महादजी शिंदे शेतकरी संघटनेचे संस्थापक आणि अध्यक्ष किशोर शिंदे यांच्या मूळ गावी म्हणजे कन्हेरखेड इथे ऐन दिवाळीत 20 ऑक्टोबरला एका त्याच गावात एक भुरटे चोरच समजा, ज्यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळातला ज्या मराठा समाजासाठी ज्या योजना आहेत त्या कुठलीही योजना न राबवता त्या लाटलेल्या आहेत व त्या गावातल्या ग्रामपंचायती, सोसायटी, तिथल्या बहुजनांच्या वंचितांसाठी ज्या योजना असतात त्यासुद्धा लाटलेल्या आहेत. हा भ्रष्टाचार बाहेर आमच्या संस्थेचे अध्यक्ष संस्थापक किशोरजी शिंदे यांनी हा भ्रष्टाचार जेव्हा बाहेर काढला आणि हे जेव्हा ह्यांच्या आवाक्या बाहेर गेलं की आता हे जग जाहीर होतं आहे की आपणच यातले मूळ आरोपी आहोत, तर त्यांनी ऐन दिवाळ्यात त्यांच्या घरी त्यांचे वयस्कर आईवडील यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. तर आमचे जे अध्यक्ष आहेत ह्यांनी हे फक्त ह्या गावापुरतं नाही मर्यादित, तर संपूर्ण महाराष्ट्रात सहकार क्षेत्रात की सामान्य माणसांना त्यांचा न्याय मिळवून दिलेला आहे. व्याजदर जिल्हा साताऱ्यात त्यांनी केलेलं काम म्हणजे जिल्हा बँकेचे व्याजदर हे जवळजवळ 3% त्यांनी उतरवलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळा यांना जे CCTV लावायचं त्यांचंसुद्धा त्यांचा हातभार आहे. त्यांनी हे सांगितलं की प्रत्येक शाळेमध्ये CCTV लागले पाहिजेत. या पद्धतीने आमचे अध्यक्ष काम करत असतात. पण हे काही लोकांना बघवत नाहीत किंवा हे जे भ्रष्टाचारी आहेत, हे गावगुंड आहेत, गाव लुटारू भुरटे, ह्यांनी या ज्या पद्धतीने हल्ला केला त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि हा विषय आम्ही फक्त गावापुरता मर्यादित न ठेवता आम्ही कायद्याने त्या गोष्टीला सामोरे जाणार आहे.